तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. <laughs> तर माझा आजचं लुक तुम्ही बघितला असेल, ते पण मी आज आहे मुंबईच्या घरी, नगरला पण नाही. नगरला असताना मी अशी आवरायची आणि आज म्हटलं नगरला असताना एक दिवशी हा ड्रेस घातला होता, त्याच्यावर आज घातलाय. आता मी म्हटलं मी माझ्या मनासारखं जगणार. तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघितले असताना आणि आता 2-3 दिवसापूर्वीचे व्हिडिओ बघितले असते, त्यात खूप बदल झाला आहे माझ्या व्हिडिओमध्ये. कारण मी स्वतःला कधी मी आरशात बघितलंच नव्हतं. आता थोडंसं मी आरशात बघण्याला टाईम देते, कारण की अशा धावपळीच्या जीवनामध्ये ना आपण स्वतःकडे कधी लक्ष देत नाही. कसं दिसतोय, काय दिसतोय, नुसतं जायचं, घरातलं काम आवरायचं, शाळेत सोडवायला जायचं मुलांना आणि आरशात बघायला वेळच नव्हता. नाही मी केस कधी विंचरलेत, एवढा केसात म्हणजे हे व्हायचे, गुंतडा व्हायचा केसामध्ये गुंता, तरी मी आता आवडीने केस पण नव्हते विंचरत की नको आपण पटकन आपण आपल्या स्वतःला वेळ दिला तर पुढं लगेच शाळेत उशीर होईल. तर त्याच्यामुळे मी काय करते, पटकन आवरते आणि थोडंसं माझ्या मेकअपला पण टायमिंग देते आणि मी माझ्या स्वतःमध्ये असा छान असा बदल केला आहे. तर आता तुम्ही माझ्या राहणीमानाहून तर ओळखलंच असेल आणि माझे जुने व्हिडिओ बघा कसे होते, काय होते. दिसतं एक चंबू घालायचा आणि मॅक्सी घालायचा. तर मी स्वतःसाठी कसं असतं, आपल्याला ठेच लागल्यावरतीच आपण स्वतःकडे लक्ष देतो आपल्याला, कारण आपण हे आपलं रूप आहे आपण एक प्रकारे लपवत होतो. आणि आता म्हटलं नाही, आता मी छान राहत जाईल, कुणाच्या बोलण्यावर पण मी हे करणार नाही. जरी आत्ता आम्ही थोडंसं आता रूम पाहायला गेलतो काल, तर त्याचे पण तुम्हाला सांगायचे काय आहे ते. पण मी जेव्हापासून मला त्यांनी तो शब्द वापरला ना तेव्हापासून मला जास्त म्हणजे आपण कसं घरच्यांना आईवडिलांना सोडून येतो आणि त्यांनी आपल्याबद्दल असा विचार करायचा, तू साडीच का नेसली वगैरे, तू आजच का नेसली, 2 दिवस सण होता तेव्हा तू का नाही नेसली, आजच आजच का? तर बोला, तुम्हाला काय बोलायचं, तुमचं तोंड आहे, तुम्ही जे बोलताल ते. जरी ते आता तो शब्द बोललेला आणि माणूस कसं चुकी झाल्या ना पटकन ॲक्सेप्ट नाही करत की अरे आपण असं असं बोललो होतो. नाही काही म्हणजे असं दाखवायचं की आपणच चुकीचं आहे आणि त्यांनीच इगो धरायचा, त्यांनीच रुसायचं, त्यांनीच फुगायचं, त्यांनीच नाही बोलायचं. अरे आपण म्हणजे सपोर्टला इथं जेव्हा येतो कोणाच्या सपोर्टने येतो, जेव्हा म्हणजे एवढ्या सर्वांसमोर आपण सगळ्यांसमोर लग्न करतो की इथं सासरचं तर आपलं कोण नसतं ना. मग इथं आल्यावर त्यांनी स्वतःहून आपल्यासोबत बोललं पाहिजे की नाही आपण त्यांच्यासोबत बोल. जर माझी चुकी असती मी त्यांना म्हणजे बोलले असते सॉरी मी चुकले इथं, तर हा एक म्हणजे नाही का ते स्वतः बोलणार नाही का, कारण तिथे त्यांना ते कमीपणा वाटत ना. जर बायकोला आपण स्वतःहून सॉरी बोललो तर ते कमीपणा वाटतात, पण आपल्याकडून काही चुकी झाली तर बाबा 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 सांगताच सोय नाही. म्हणून म्हटलं नाही, आता मी छान राहणार, मस्त राहणार. ए पिशू थांब थांब. तर ना मी ना ऑनलाईन एकदम छान लिपस्टिक पण मागवल्यात. तर 4 मागवल्यात, तर त्यातली एक शेड मी लावलेला आहे. तर म्हटलं जाऊ द्या, लिपस्टिक लावायचा पण प्रॉब्लेम होता, म्हटलं नाही. आता आपण कसं लहान मुलांमुळं आपण पण स्वतःकडे कधी कधी लक्ष देत नाही. तू कशाला आला माझ्या मांडीवर? व्हिडिओ चालू झाला की लगेच येतं बरं का मांडीवर. किती लिपस्टिक आणल्यात बा मम्मानी?
सगळे.
सगळे आणले. पण असं नाही बरं का, मी घरात जॅकेट घालून गेलते बाहेर, श्रग असतं ना श्रग, ते घातलं होतं मी, मला नाही आवडत. चल उतर, एक मिनिट उतर, उतरा उतर. तर म्हटलं माझ्यात बदल होणार आणि बदल घडवणारे पण तुम्हीच आहात. तर बरं झालं <laughs> पटकन मी माझ्या स्वतःकडं बघितलं नाही रे आपण कुठं होतो आणि कसं होतं. मी लग्नाच्या आधी कधीच असं नाही राहिले, कधीच नाही. लग्नाच्या आधी मी लय छान राहायचे, जीन्स टॉप असायचा, केस मी दिवसाड धुवायचे, तेलकट जरा तेलकट झाले की लगेच धुवायचे मी. नाही बाबा तेलकट नाही, मला तेल अजिबात केसात तेल नव्हते मी हे करत. आणि त्यावेळेस कसं काही टेन्शन नसायचं, काय नसायचं. हां. आणि आता म्हणजे मी कधी स्वतःकडे बघितलंच नाही. तुम्ही पण आता कुणी आता बायका असतात त्यांनी पण कधी स्वतःकडे घरकामाच्या ह्याच्यात मुलांच्यात आपण स्वतःकडे लक्ष देत नाही खरंच. आणि आता ना मी योगा पण चालू केलाय, तर सकाळ सकाळ जिरा पाणी वगैरे पिते, तब्येतीकडे लक्ष देते, कारण मी पण थोडीशी जाड होत चालली, पण आता थोडंसं कमी होत चाललेली. आणि दोन म्हणजे मी तुम्ही बघितलं 2-4 महिने मी व्हिडिओ पण नव्हती काढत, यूट्यूबवर पण नव्हते आणि काहीच नव्हते करत. म्हणजे ना एक टेन्शन असल्यामुळे टेन्शन टेन्शन. पण म्हटलं आता मध्ये पण ते झालं होतं, तुम्हाला सांगितलं होतं, प्रत्येक गोष्टीमध्ये दर शनिवारी असं करून यायचं तसं. मग म्हणून आहे ना मी व्हिडिओ काढणं बंद केलं. तर म्हटलं पण मी जर व्हिडिओ काढणं बंद केलं तर पोरींचं काय आहे तिथं, लय अवघड आहे. लय गरमी चालू झाली मुंबईला प्रमाणाच्या बाहेर, प्रचंड प्रमाणात गरमी चालू झाली. काय करते बघा.
नगरला असताना मी अशी राहायची एकदम छान. आणि ही लिपस्टिकचं शेड आहे ना, मी सकाळी लावला होता, वॉटरप्रूफ आहे, जात नाही काय नाही. आता तुम्हाला तुम्हाला अशीच रुपाली दिसायला भेटल. तुम्हाला ही रुपाली आवडायची का आधीची रुपाली आवडायची मला नक्की सांगा. खरंच आपण आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे. कुणाच्या सांगण्याहून तू असं नको राहू, तू तसं नको राहू, तू असंच राहिलं पाहिजे, तू तसंच राहायला पाहिजे. आपलं आहे, आपलं आयुष्य आहे, आपण कसं राहायचं आहे आपल्यावर अवलंबून. असं नाही की आपण ते कुणासाठी राहतो, आपण आपल्या स्वतःसाठी राहायला पाहिजे. की असं नाही की तो असं राहिलं पाहिजे दुसऱ्यांच्या आयुष्य म्हणजे दुसऱ्यांच्या बोलण्याहून आपण आपलं आयुष्य तर नाही ना बदलू शकत. आपलं जीवन पण एकदाच आहे, आपण पण आपल्या मनाने जगलं पाहिजे, नाही की कुणाच्या दबावाखाली येऊन. ते मला नंतर कळालं. आणि कसं आहे, आपण असं संशयवृत्तीचा स्वभाव नसला पाहिजे माणसाचा. जरी अरे ही अचानक अशी राहत होती, हिच्यात कसं काय बदल झाला, म्हणजे हिचं काहीतरी असनच असं. आता मला प्रीतीचा पण फोन आला होता आणि तिचं पण तसंच चाललंय सेम प्रीतीचं आणि माझं. तर तिचं पण तिने मला आता फोन केला होता, ताई बघा माझं पण आता मी सांगणार नाही, तो तिचा प्रॉब्लेम आहे, त्यात मी काय नाही हे करत. पण दोघींचं तसंच होतं. आम्ही दोघींना एकमेकांचं, मला दुःख झालं तर मी तिला शेअर करते, तिला दुःख झालं तर मी तिला शेअर करते. असं आमचं दोघींचं चाललेलं असतं दोघींचं. चला बाय बाय, आवडते पटापटा. आणि मी अशीच राहणार आता, अशीच कायमची हसतमुख राहणार आहे बस. कुणाला काही पण वाटू द्या माझ्याबद्दल, अशीच राहणार, अशीच छान मेकअप करणार. जरी मग कुणाला वाटेल ही मेकअप का करायला लागले अचानक, आधी पण नव्हती करत, आता कसं काय करायला लागले. ज्याला जो गैरसमज ठेवायचा ते ठेवू शकता, आपण त्यांच्या विचारांचं काही नाही करू शकत, बरोबर आहे का नाही? आपण शेजाऱ्यांच्या विचारांचं, शेजारी पण कसे जरा वेगळे अचानक राहायला गेले होते, त्यांचे विचार पण लगेच बदलतात शेजारच्या लोकांचे. तसेच आपल्या घरच्यांचे पण तसेच असतात. आपलेच माणसाचे विचार कधी कधी आपल्याबद्दलचे बदलतात, पण त्यांच्या विचारांचं आपण काही नाही करू शकत. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Bye bye.